डावा दृढदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण भी तुंड पर, जैसे मृगराज है.
नमस्कार. आपण आज एक अशा काळाबद्दल बोलणार आहोत जो खूप महत्वाचा आहे. विचार करा, सतराव्या शतकाची अगदी सुरुवात आहे. हं? अहमदनगरमध्ये निजामशाहीचा दरबार भरलाय आणि एका म्हणजे अगदी किरकोळ कारणावरून दोन मोठी मराठा घराणी, जाधव आणि भोसले, एकमेकांच्या जीवावर उठतात. प्रकरण इतकं वाढतं की भर दरबारात, हो भर दरबारात, लखुजी जाधवरावांचा मुलगा दत्ताजी मारला जातो आणि दुसरीकडे शहाजी राजांचे चुलत भाऊ संभाजी तेही मारले जातात. वर निजामशाहीचं ते हिरवं निशाण फडकतंय आणि खाली त्याच निजामशाहीच्या दरबारात मराठ्यांचंच रक्त सांडतंय. हे चित्र परका त्यावेळच्या महाराष्ट्राचं एक भीषण वास्तव होतं. आपले मराठा सरदार म्हणजे पराक्रमी तर होतेच, पण त्यांची ताकद, त्यांची निष्ठा ही विभागलेली होती. कुणी निजामशाहीत, कुणी आदिलशाहीत, तर कुणी उत्तरेत मुघलांकडे. तर आज आपण जी माहिती उपलब्ध आहे त्या आधारे याच गुंतागुंतीच्या काळात जरा खोलवर जाणार आहोत. मराठा सरदारांचे आपापसातले संबंध कसे होते, त्यांचं शौर्य, त्यांचे त्याग आणि त्यांच्या त्या विभागलेल्या गोंधळलेल्या निष्ठा याचा जरा आढावा घेऊया. चला तर मग पाहूया हे सगळं प्रकरण काय होतं नक्की. आता बघा, जाधव आणि भोसले घराण्यांमध्ये हे असं टोकाचं वैर निर्माण झालं खरं, पण यातली एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे शहाजीराजे आणि जिजाऊ यांच्या संसारावर याचा थेट परिणाम झाला नाही. म्हणजे शहाजीराजांनी सासरच्या मंडळींचा राग काही जिजाऊंवर काढला नाही. उलट त्यांचं जिजाऊंवर खूप प्रेम होतं आणि त्यांचं नातं, त्यांचा संसार या राजकीय वादळांपासून बऱ्यापैकी म्हणजे स्थिर राहिला. आणि याच काळात साधारण सोळाशे तेवीस साल असं होते, जिजाऊंना पुत्ररत्न झालं. नाव ठेवलं संभाजी. हे नाव महत्वाचं आहे कारण या आधी आणि नंतर मिळून जिजाऊंचे चार पुत्र दुर्दैवानं अल्पायुष्यी ठरले होते. म्हणजे अनेक दुःखद घटना घडल्या होत्या. त्यामुळे हे बाळ भोसले कुटुंबासाठी एक मोठा आधार, एक आशेचा किरण होतं. पण हे झालं घरातलं. बाहेर राजकीय पटावर मात्र वेगळीच उलथापालट सुरू होती. लखुजी जाधवराव ज्यांच्या मुलाची हत्या झाली होती त्यांना आता निजामशाहीत सुरक्षित वाटेनासं झालं. म्हणजे त्यांना पक्की बातमी लागली की आपल्या जीवाला धोका आहे, इथे आपलं काही खरं नाही. मुघलांची चाकरी पत्करली त्यांनी. आता इथेच बघा ना गंमत, एकाच मातीतले लोक, नात्यागोत्यांनी जोडलेले, पण आता वेगवेगळ्या पातशांच्या झेंड्याखाली उभे होते, एकमेकांविरुद्ध लढायला तयार. आणि त्याच सुमारास म्हणजे सोळाशे तेवीसच्या आसपासच मुघल साम्राज्यात पण गडबड सुरू झाली. शहाजादा शहाजहान त्याने चक्क बाप म्हणजे बादशाह जहांगीर याच्या विरुद्धच बंड पुकारलं.
आणि या बंडाचे परिणाम थेट महाराष्ट्रात दिसले, कारण शहाजहान आला दक्षिणेत आणि इथे परिस्थिती अजूनच म्हणजे काय म्हणतात त्याला गुंतागुंतीची झाली. विजापूरचा आदिलशहा, त्याने खरं तर शेजारच्या निजामाला मदत करायला हवी होती, पण नाही, त्यानं संधी साधली आणि तो जाऊन मिळाला मुघलांना. आता निजामशाही अक्षरशः एकाकी पडली. तिच्यावर आता मुघल आणि आदिलशाही यांचं एकत्र आक्रमण होणार होतं. आणि इथे गोष्ट अजून रंजक होते, पण तितकीच दुर्दैवीसुद्धा. निजामशाहीचं अस्तित्वच आता धोक्यात आलं होतं. मग तिला वाचवायला कोण पुढे आलं? तर आपलेच मराठा सरदार शहाजीराजे भोसले होते. त्यांचे बंधू शरीफजी राजे विठोजी राजांचे पुत्र होते. हंबीरराव चव्हाण, मुधोजी नाईक निंबाळकर, विठोजी काटे, नृसिंहपंत पिंगळे अशी अनेक मंडळी. हे सगळे मराठे सरदार मलिक अंबरच्या नेतृत्वाखाली निजामशाहीसाठी लढायला एकत्र आले. म्हणजे निजामशाही टिकणार होती ती मराठ्यांच्या जीवावर, त्यांच्या रक्तावर. पण लढाई कोणाविरुद्ध होती? तर समोर होत्या मुघल आणि आदिलशाही फौजा एकत्र आलेल्या. आणि त्या फौजेत कोण होतं माहितीये? नुकतेच मुघलांना जाऊन मिळालेले लखुजी जाधवराव. म्हणजे विचार करा, एका बाजूला जावई शहाजीराजे, दुसऱ्या बाजूला सासरे लखुजी जाधवराव. एकाच रणांगणात, पण वेगवेगळे झेंडे आणि एकमेकांविरुद्ध तलवारी उपसवलेल्या. काय भयंकर परिस्थिती होती ही. अखेर सोळाशे चोवीस साल उजाडलं. अहमदनगरजवळ भातवळी नावाचं ठिकाण. इथे या दोन्ही फौजा भिडल्या. घनघोर युद्ध झालं आणि दोन्ही बाजूंनी कोण लढत होतं? तर मराठेच. त्यामुळे अर्थातच मरणाऱ्यांमध्येही मराठ्यांचीच संख्या जास्त होती. शहाजी राजांनी तर या लढाईत पराक्रमाची शर्थ केली, म्हणजे अतुलनीय शौर्य दाखवलं. त्यांच्यामुळेच निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याचा मोठा विजय झाला. निजामशाही वाचली. पण या विजयाची किंमत खूप मोठी होती. शहाजीराजांना स्वतःचा सख्खा भाऊ शरीफजी याच लढाईत गमवावा लागला. ते धारातीर्थी पडले. पण हे बलिदान कशासाठी? तर एका परकीय सुलतानाची सत्ता टिकवण्यासाठी. याला काय म्हणायचं? स्पष्ट आहे, मराठा सरदारांचं शौर्य अफाट होतं, त्यांची निष्ठाही होती, पण ती विभागलेली होती. परकीय सत्तांसाठी वापरली जात होती. ती अनेकदा एकमेकांविरुद्धच लढत होते, आपलंच रक्त सांडत होते. खरा शत्रू कोण आहे आणि आपलं कोण हेच कळत नव्हतं जणू. जावई सासऱ्याविरुद्ध लढतोय, यापेक्षा मोठं उदाहरण या गोंधळाचं आणि त्यावेळेचा दुर्दैवाचं काय असू शकतं? आणि मग हे सगळं पाहिल्यावर, हा इतिहास आठवल्यावर मनात एक प्रश्न येतोच येतो की अशी आपापसात विभागलेली, परकीयांची चाकरी करण्यात गुंतलेली ही एवढी मोठी मराठा शक्ती, ती एका ध्येयाखाली, एका छत्राखाली एकत्र कशी आली असेल आणि पुढे जाऊन स्वराज्य स्थापनेच्या दिशेने तिची वाटचाल कशी सुरू झाली असेल? अशा कोणत्या परिस्थितीत इतका मोठा बदल घडला असेल किंवा कशाची नेमकी गरज निर्माण झाली असेल की ज्यामुळे हे शक्य झालं? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का? त्यावर आपण नक्कीच पुन्हा कधीतरी बोलू.